दरम्यान सकाळी बच्चू कडूंच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला. कर्जमाफीच्या मुद्द्यावर त्यांनी अजित पवारांना कार्यक्रमामध्ये जाब विचारला. त्यानंतर या गोंधळी कार्यकर्त्यांना सभागृहाबाहेर काढण्यात आलं. तिथेही आंदोलकांनी घोषणाबाजी केली. घोषणाबाजीनंतर या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं.
अहो त्याच्याचबद्दल अहो त्याच्याचबद्दल त्याच्याचबद्दल मीटिंग झाली.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः bachchu kadu साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या सतरा का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार, त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे कर
तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांची आम्हालाही जाण आहे, त्यामुळे मागण्यांबाबत चर्चा करावी असं आवाहन अजित पवारांनी केलंय. गोंधळानंतर भाषण करताना अजित पवार बोलत होते.
मगाशी आता कार्यक्रम सुरू होता, काही माझ्या दिव्यांग बांधवांनी थोडं तिथं हे केलं, आंदोलन केलं किंवा मागण्या केल्या, मी त्यांना समजावून सांगतोय. पण बघा आता चॅनलवाल्यांना अजित पवारांच्या सभेमध्ये गोंधळ असं का तिथं त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं काल बाबा पंत मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना पाठवलं, टीव्हीलाही आलंय, ते दोघं बोलतायत. नंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंच्या फोनवर चर्चा केली, सगळं काही. आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. आज लाडक्या बहिणींना पासष्ट हजार कोटी रुपये आम्ही देतोय ना. माझ्या तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्यांना, वीज पंप वापरणाऱ्यांना वीस हजार कोटी रुपये देतोय. एवढे नाही, त्यांना पंचेचाळीस हजार आणि इथं वीस हजार, पासष्ट हजार कोटी हे करतोय आम्ही. इतरही गोष्टी आपल्याला करायच्या.
त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो. थोडंसं समंजस भूमिका घेतली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल, हे करायचंच आहे, ते कसं टप्प्याटप्प्याने करायचं तेही आपण करणार.